नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर चला, बरेच दिवस झालं मेकअप गिकअप साडी वगैरे नव्हती घातली. इरारावर आले तशी माझी पुतणी रोज मला बोलते की काकी तुझं मी एकतरी लुक बनवते, पण मी सांगितलं नको थांब, मला थोडं बरं लागू दे, बरं म्हणजे किट्टूला बरं लागू दे आणि करू काही वेळ असेल तर. मग आज रक्षाबंधन आहे तर बोलली थोडासा हलकाच मेकअप करते. खूप छान मेकअप करते, तिची आयडिया आहे कविता मेकओवर, कारण की ना ती म्हणजे नेक्स्ट ब्लॉगमध्ये माझा लुक बनवणार आहे. बोलली मी तुला चांगला लुक बनवते. मी सांगितलं चालेल, आज वेळ नव्हता आमच्याकडे. आणि प्रियाचं तर प्रिया बोलली की माझा पण हलकाच बनव, जास्त नको, कारण की <laughs> बाळा आहे आणि मला काही काढता पण येणार नाही रील्स वगैरे, पण बाळाला घडी घडी पाजावं लागतं, त्याच्यामुळे बोलली नको मला ब्लाऊज वगैरे घालायला टेन्शन होईल. तर मी चालेल चालेल. तर मी आता काय करते माहिती आहे तुम्हाला, घरी जाते. कोमल बॉबी पण येणार आहेत आणि प्रिया आणि माझी पुतणी सोनू थांबतील, तिच्याकडे सोनू थांबेल आणि मग प्रिया पण उद्याला येईल, असं काही नाही. थोडे इकडचे कामं आटपून ती पण उद्या सकाळी तिकडे येईल. दोघीजणी विशाल येईल घ्यायला आणि सगळेजणी एकत्र मस्त मजा करू रक्षाबंधनची. चला आता मी निघते, पहिले ऑफिसला जाते. माझी पण भाऊबीज आहे, मी पण जाते भावाकडे. आणि साडी कशी वाटते खरं सांगा. कोमलने साडी आणल्यात आम्हाला. हां चल बबली, बाळाची काळजी घ्या.
हा. हो हो,
हा सकाळी येते भाऊ तुला घ्यायला.
चालेल.
हा आता राखी बांधून घे, भाऊ येईल आता. भाऊ थोडा कामात होता ना.
मी आता सगळं घर वगैरे आवरते सगळं.
हा आवर, आम्ही लय पसारा केलाय.
नाही, पसाराचा विषय नाहीये, बट म्हणजे क्लिनिंग करून मग मला तिकडे यायचं असल्यावर मग घाण नको ना.
हा ना, बरोबर बरोबर सगळं.
किट्टू आला तर पसारा होणार,
हा आता एवढे जण असतात ना, 7-8 माणसं एक महिना तिकडं पसारा, जिकडे गेलो आम्ही तिकडे पसारा होतो, असं काही नाही.
पसारा होतो. तिथं पसारा होतो.
कारण की लहान बाळ पण आहे ना, आम्ही पण थोडे काही ह्या कामात काही कशात चालू असतं.
बरोबर.
तिने पण मेकअप केला, पण साडी वेअर नंतर करणार आहे ती. आता मी जाऊन येते तोपर्यंत वेळ झालाय.
साडी ठेवली घेऊन जा.
हो साडी तिथंच आहे कपाटामध्ये. हां साडी हां सोनी घालून देईल.
घालून द्या मला साडी.
सोनी काळजी घ्या दोघी जण भाऊची.
त्याची वाट बघतोय कधीपासून, तो बाहेर गेलाय, तो आला नाही, आता उजेड निघून जाईल माझा फोटोच.
काय प्रॉब्लेम नाही.
हा ना, एवढं मस्त तिला साडी घालायची, पण बाळाला हे करावं लागेल ना. तिला म्हटलं राहू दे, भाऊ आला की लगेच घालायची आणि लगेच काढून.
हा, म्हणून मी आता तो आला की मग वेअर करेल, बाळाला परत फीड करावा लागेल.
हा तेच ना. चल मग मी जाऊन येते, काळजी घे.
चालेल.
किट्टू तू सोनी आताला काय चिमटा घेतोस? हा आता घेणार नाही बोल. आणि काय ग बाई, आता उद्याच चाललीस तू तर का?
हा,
मला वाटलं थांबतेस.
काम आहे ना ग माझं थोडंसं. मी परत येणार आहे 8 दिवसांनी, परत चक्कर मारणार आहे.
हा पण 8 दिवसांनी येणार, पण हेच ना.
परत चक्कर मारल मी 8 दिवसांनी, कारण की थोडंसं काम आलंय मला इमर्जन्सी, म्हणून मी चालले. परत 8 दिवसांनी परत वापस येणार आहे.
मम्मी कालच्या व्हिडिओत बोलली आता
हा,
हा महिनाभर थांबणार आहे आणि तुझं अचानक काम आलं.
एक महिनाभर
असेच काम आहेत आता, मी कुठं चालली की.
ते काम काय म्हणतात माहिती का, तू जाऊ नको कुठं, तू बबली जवळच थांब.
हा मग तू लगेच निघालीस, असं थोडं असतंय मग.
हा
हा
नाही ग, मला थोडंसं काम आहे म्हणून मी चालले. आज आहे, आज आहे, उद्या जाणार आहे मी उद्या.
मी तिकडे चालले कलर सिटीमध्ये आज. मी सकाळी बबली सकाळीच येईल तशी तिकडे, भाऊ येईल तिला घ्यायला.
हा चालेल चालेल.
हा, मी तोपर्यंत हा मग आता तिकडे काय
तिची काळजी घे, सगळं वेळेवर दे तिला जेवण वगैरे सर्व.
येळेवरच असतं ग.
बाळाला घ्यायच जा, बाळाला घेऊन बसत जा.
हा हा बाळाला घ्यायला बसायला काय नाही बाई, किट्टू बसू देत नाही जास्त घेऊन, ते आणती पण नाही.
हा नाही त्या तो मोठा झाला आता, बाळ लहान आहे.
नाही ना बाई, बाळाला माझं बाळा बाई त्याला कसं तरी होतं ना, मग त्याच्यावर नको काय डोक्याला हे व्हायला, कारण की बाळाला मी जास्त घेतलं ना आणि याला कमी घेतलं की त्याला लगेच हे होत.
तो मोठा झाला ना काजू? नाही. हा बरोबर.
हे बघा माझ्या दादाने ना चप्पल बूट वरतीच काढून टाकला, असं काम करतोय.
वरती काढून ठेवला आणि आला माझ्या संग खाली.
हा मी खाली आली आणि टाकून दिला वरतीच काढून.
आणि आता त्याला खाली सोडलं तर चप्पल पाहत, त्याची चप्पल नाही पाहत.
हा हा असं करतोय माझा दादा. नाही तुमची साडी मला घालावंच लागते आता लगेच.
टाकून येत नाही झालं. घालून जायला लागलं आमच्या घरातून.
नाही नाही मी हे करेल, आहो ब्लाऊज शिवते, ब्लाऊज शिवते आणि लगेच घालते.
नाही नाही नाही, ते घालून जावं लागतं. त्याच्यावर होती मॅचिंग, काय नाही, घालून जायचं.
बसा ब्लाऊज शिवते ना.
नाही, घालून जा बाई आमच्या घरातून, भावाच्या घरातून गरीबाची घालून जा आमच्या, आम्हाला बरं लागल आज.
हे तसं हे काय मी अंगावर घेते ना, त्याला दाखवते ना अंगावर घेऊन सोडून, म्हणजे असं हे करून.
पण घातल्यावर किती बरं लागलं असतं आम्हाला तेवढं 2 मिनिटासाठी.
हा थांबा, नाही मग ब्लाऊज शिवल्यावर घालते ना मी, टेन्शन नका घेऊ. थांबा आता हे असंच खाली ठेवायला लागेल.
एवढा भारी आणलं तुझं चांगलं सुख झालं त्यांना. माय आमची लय खुश होणार आहे बरं का आज,
सगळ्यात जास्त माझी आई खुश होणार आहे.
कारण
मागच्या वर्षी माझी आई इथं बसलेली होती आणि मी ह्या टायमाला आले होते
हा इथं बसले तुम्ही.
या टायमाला लय खुश झाल्या होत्या त्या.
आणि एवढी खुश झाली होती, मला बोलली की आता काय मी थोड्या टायमानं तुझ्या घरी येईन राहायला. मग मी बोलले हा मा चाल बरं होईन आता सगळं काही. आणि तिला थोडंसं म्हणजे होतं, थोडीशी बरीच नव्हती तब्येत. बोलली आता मला चढता येईल का, मग मी आपण जाऊ. जाऊ दे आता देवाला काय, लय हाल होते माझ्या आईचे, जास्त हाल पण बरं नाही शरीराला.
जाऊ दे, गेले. पाहू वाटून हाल.
आम्हाला या वर्षी जरा दुःख झाल्यासारखंच झालेलं आहे सगळ्या आमच्या, आम्हाला सगळं बरं लागत होतं.
हा आता नसल्यावर माणूस मागच्या
गेलं एक
सासूबाईला
वर्षी होत्या.
परिवारमधलं एक मेन माणूस गेलं.
वाटत होतं,
हा.
मेन माणूस गेलं तर
आमच्या सासूबाईला वाटत सगळं.
मेन गेलं की सगळा परिवार रिकामा होणार.
आज माझी आई एवढी खुश असेल, एवढी खुश असेल. माझं सगळ्यात जास्त माझे फोन कधी येतीस, कधी कोणाकडे नाही फोन घ्यायची, असं काय नाही, फोन कुठून
हा, लहान मुली सगळ्यात लहान,
सगळ्यात लहान आहे.
लावाल. हा
सगळ्यात लहान बहीण
सगळ्यात लहान आहे.
याला फोन कराल त्याला गपचूप कोणाकडे नाही, लाव ना माझ्या हवाला फोन, लाव ना माझ्या हवाला फोन. आणि मग काय करावा, फोन घ्यावा आणि बोलाव कधी येतीस का, येतीस का नाही असं बोला.
हो.
मी बोला येते ना मग थांब ना थोडीशी.
नाही, मागच्या वर्षी होतोच आम्ही सगळे इथंच. मा इथं बसलेली होती.
हा आहे ना माझ्याकडे क्लिप आहे, ती मी हे करेल,
हम्म.
मा इकडं बसलेले होते, आम्ही इकडं ओवाळी.
जॉईन करेल. तुमची साडी त्यांना दाखवते आता काय आहे बघा.
आता नेसून दाखव त्यांना.
मी असं म्हणले होते घंटाभर घरी जाऊस तर
नाही ना नुसते अशी दाखवते ना, हे बघा माझ्या आईला पण दाखवते.
म्हणलं माईला पण दाखवते.
सासूबाई आमची खुश होती हो बाई, त्यांच्या मुलीला घेतल्यावर आई आमच्या सासूबाईला चांगलं वाटतं.
माझी माय प्रत्येक टायमाला साडी माझी, हा बाळा तुला हिले भारी दिसते, राजे कुठलीही असली तरी पण भारी दिसते, असं काय नाही.
हा.
मी कुठली पण हे करायची आणि घाल बरं बाळा, मी बोलायची हा मा घालन ना ग मी. आणि प्रत्येक घालून आले का मग बोलायची दादाने घेतलेली का, मग अजूनच तिला बरं वाटायचं, असं व्हायचं.
त्या मुलांना साड्या घेतात, त्याला खुश होतात.
लय खुश व्हायची, लय खुश.
कमी किंमत असती पण त्यांना तरी वाटतं माझ्या मुलांना घेतलेल्या माझ्या लेकीना घालावं.
हो अजूनही खुशच
कधीच
बरोबर ना.
होती, म्हणलं कधीच नाही.
नाराज नाही झाली माझी सासू.
मी जिंदगीभर आतापर्यंत लहानाचे मोठे सगळ्या माझ्या बहिणी झाल्यात, पण अशी एक पण दिवाळी नाही सोडली ना, एक पण भाऊबीज नाही सोडलं रक्षाबंधन की माझ्या बहिणीला
हा नाही नाही माझ्या.
परिवार आमचा चांगलाच आहे.
मी गरिबीतून असलो तरी पण मी छो छोटं ना छोटं तरी
अशाच भावाना सगळ्या बहिणीला करावं.
हा
सगळ्या बहिणीला माझ्या दरवर्षीला माझं असतंच.
म्हणजे असं आता लोक कधीच नाही की साड्या घेतल्या नाही भावाने, प्रत्येक दिवाळीला प्रत्येक रक्षाबंधनला. आणि मग त्याच्यामध्ये माझ्या आईला लयच बरं वाटायचं, इतकी खुश व्हायची की माझ्या भावाला कुठली, याला कुठली, त्याला कुठली, असं बोलत राहायची.
प्रत्येक खुश व्हायची. हो.
पण आता एकदा हे केलं ना, मी क्लिप ऍड करेन मागच्या वर्षीची, माझी माई इथंच बसलेली, तुम्हाला मी दाखवेल एवढ्या की.
हां हां हां.
आणि तिला असं वाटतच नव्हतं का तिने जावा म्हणून तिला.
आणि
आणि अशी आई ना तुम्हाला आता मी सांगून फायदा नाही. मला तर देवाला मी एकच,
पण असं वाटलंच नाही ना.
असं वाटत नव्हतं होईल म्हणून असं काय आत्याच आमच्या.
मी तर भगवंताला एकच प्रार्थना करते की प्रत्येक जन्मात माझ्या आईच्याच पोटी जन्म यावा, कारण की माझ्या आईसारखं आई मी बोलते कोणीच होऊ शकत नाही, कोणीच होऊ शकणार नाही.
नाही होत.
एवढं तिनं मेहनत करून एवढं काय करून
नातवंडाला जीव लावा, सगळ्यांना जीव लावा,
नातुंड पतुंड
किती नातवंड आहे बापरे, किती नातवंड आहे.
लयच लेकरं.
लेकराला पण जीव लावा.
सगळे नातुंड पतुंड खुशी ठेवा.
वडील कधीचेच वारले होते, एकटीनं मेहनत करून सगळं काही केलं आमच्यासाठी.
नातुंडाला तशी आमचा
आणि सगळ्या
आमच्या आत्याला त्या 5 मुलं
सगळा
नातवंडाला
होते आत्यानं, पण
परिवार माझ्या आईनंच
चटणी भाकर खाऊन.
कधीच एका मुलाला बोलल्या नाही, कधी एका पण लेकराला बोलल्या नाही.
शिवी तर माझ्या आईनं तोंडातून कधीच दिली नसेल, कुठल्याच लेकराला शिवी दिली नाही, कुठल्या श्राप तर तिला येतच नव्हता, श्राप कधीच नाही.
पाचवी बहीण भावंडाला चांगलं सराफ, कधीच बोलल्या नाही लेकराला, कधी सराफ नाही दिला.
कोणी जर श्राप दिला ना ती बोलायची श्राप द्यायचा नसतं, चांगलं नसतं. कोणी किती पाप करू द्या, किती खोटं बोलू द्या, तरी ती बोलायची श्राप नाही देऊ, शिवी नाही देऊ, असं बोला.
हो.
म्हणजे तिच्या ते धर्मातच नव्हतं, तिला ते येतच नव्हतं, आवडतच नव्हतं.
आवडत नव्हतं.
कोणी किती दुश्मन असू द्या पुढचा, पण ती कोणाला श्राप देत नव्हती, त्याला माफ करायची, लवकर माफ.
त्याला माफ करायची. अख्ख्या एरियामधल्या सगळ्या बायाची डिलिव्हरी करायला जायची
हा
हा,
फुकट.
माझ्या आईला
मांजरीला खाऊ घाला, कुत्र्याला खाऊ घाला
त्याला त्याला असं हे नाहीच फॅन लावून तर
त्याला बी खाऊ घाला, दूध पाजावा.
आणि सकाळीच उठावा.
लय मेहनत केलेली तर मेहनतीचे तिनं उपकार फेडले सगळ्याशी.
जाऊ दे, तिच्या लेकरायचं सगळ्यांचं चांगलं झालंय, अजून काय पाहिजे.
हा, लेकराचं चांगलं झालं आता.
सगळ्या लेकरात चांगलं झालं त्यांच्या.
ती चांगली होती म्हणून तर सगळं तिला फळ आणि डोळ्यानं तिनं बघितलंय सगळं काही.
हा मग.
सर्व बघितलं माझ्या आईनं.
तर चला माझ्या आईच्या आम्ही सगळ्याला हे करतो हॅपी रक्षाबंधन माझ्या आईला पण हे झाल्यानंतर. आणि बरेच दिवस झाला आई गेली तशी आम्ही आज आलो. त्याच्यानंतर आलो होतो दोनदा तीनदा, पण आज बघा माझ्या आईचा चेहरा किती हसरा झाला.
खरंच खूप झाला.
हा, चेहऱ्यावरती एकदम हसी दिस. तर काय झालं, कोमलचा आता जस्ट फोन आला, भावाला मी राखी वगैरे हे करून आली, बांधून आली आणि ऑफिसला जाणार होती. त्यांच्या साड्या, ते कोमलच्या साडी, बबलीची साडी शिवायला टाकलेली, ती बाई गेली रक्षाबंधनला, मला आठवणच नाही घेऊन यायची यांची.
बरं झालं ती गेली.
आता ती गेली, आता कोमल मला लागली वरडायला की मम्मी तू पहिलेच घेऊन यायचं ना, 4-5 दिवसापासून सांगते, मी काय घालू आता. तर मी सांगितलं जाऊ दे, एक काम कर, बघ तुझं काय आहे ते. मग कोमल बोलले एक काम करते मम्मी, मी उद्यालाच येते, माझं डोकं पण खूप दुखतंय. तर मी सांगितलं बरं तू चालू उद्याला ये, काय कामं होते कामामध्ये. आणि आम्हाला येताना ना ट्रॅफिक खूप झाले, त्या विरारचे रस्त्याने कामं चालूच नाही, इतकी ट्रॅफिक, म्हटलं रात्रीचं येऊ पण नको. आणि बबलीला म्हटलं तू पण सकाळीची ये. भाऊ तुला आता बांध राखी, भाऊला पाठवलं विशालला तिच्याकडे. आणि तिला म्हटलं तू पण बाई उद्याची ये, मग ती पण उद्या इथं येईल, ते पण येतील. आणि आता प्रिया इकडेच राहील, आम्ही आता इकडेच राहू 15 दिवस, 1 महिना म्हटलं इकडेच राहू. बोलले इकडचेच आता, बाळ पण थोडंसं तुम्हाला सांगितलं मोठं झालं, आता काय टेन्शन नाही, इकडेच राहू. आता विशाल गेलाय आणि कोमल उद्याला येणार आहे असं बोलली मला. अजून प्लॅन काय होतोय मला माहिती नाही आतापर्यंत.
हा ना.
चला हां, तर मी आता साडी काढते आणि मस्त जेवण बनवते. भाकरी बनवल्यात तशा 7-8 भाकरी बनवल्यात, भाजीच बनवायची पण आता 7-8 भाकरी बाजरीच्या बनवल्यात. कोमल बोलली ज्वारीच्या बनव, बाजरीच्या बनव, तर मी बनवल्या अगोदरच. हां, आणि आता फक्त भाजीला तडकाच द्यायचा होता, मसाला वगैरे सगळं काढून ठेवलाय.
आता
म्हटलं गरम गरम भाजी बनवून आल्यावर. आणि आता त्यांचं कॅन्सल झालं, ते किती भाकरी वेस्ट जातात.
उद्या त्यांना त्याच भाकरी द्यायच्या.
आया नाही
शिळ्या भाकरी. मग आता त्यांच्यामुळे टाकून ठेवल्या त्या भाकरी.
नाही नाही, आपण खाऊ पण लेकराला नको, त्याला आपण खाऊ शकतो पण लेकराला शिळी भाकर नाही देऊ शकत आपण. तर चला, माझं बाळ पण झोपलेलं लहान आहे किट्टू सोन्यासारखं. आणि तर मी आता हा ब्लॉग इथे चेंज करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharat Mummy.